नारायण राणे मुख्यमंत्री झाल्यानंतर मला विसरूनच गेले. पण त्या चित्रलेखामध्ये मुलाखत आली, मी त्यात लिहिलं होतं की कुठलाही मुख्यमंत्री टिकणार नाही आणि आता शिवसेनेच्या विरुद्ध खूप मत्सर आहे, त्याचा पराभव होणार. ते नारायण राणे एकदम उचकलेच, कारण ते 3 मार्चला मुख्यमंत्री झाले 99ला आणि 13 मार्चला मुलाखत घेतली आणि 23 मार्चला ती प्रसिद्ध झाली. खूप खळबळ माजली शिवसेनेमध्ये आणि लाखोचा खप होता तेव्हा. ज्ञानेश महाराज संपादक होते. बरं, ह्याच्यात माझा इशारा असा होता की बाबा तुम्ही थोडं काळजी घ्या. बाळासाहेबांनी मला मातोश्री बोलवलं, पुण्यात राजेभाऊ रायकरांना विचारा तुम्ही, आणि त्यांनी राणेंना माझ्यासमोरच झापलं की तुला माहिती आहे का वर्षा बंगल्याच्या मत्सराचा मुलांना धोका कसा होतो, याचा तो अभ्यास केलायस का, तुला काही कळतं का नारोबा? ते असंच बोलायचे ते सगळं. आणि तो पण हो साहेब हो साहेब. ते म्हणजे तुझं ते घात होईल तिथे, ती शक्ती कशी असते तुला काही कळतं का, याला उद्धवला काही कळत नाही, असं तसं ते सगळं माझ्यासमोर ते सगळे राणेजी तासली. तर मी आपलं शांत बसलेलो, म्हणजे काय बोलणार, कारण बाळासाहेबांना आमचं दोघांचं शक्तीच्या भाषेत चालायचं, पैसा सत्ता असं नाही चालायचं आमचं, शक्तीच्या भाषेत चालायचं. आणि शक्तीची भाषा हे मनोज जोशी, राणे, उद्धव ह्यांना कळत नाही. हालाकी राणे आपल्या उद्धव आणि राजला स्वामीजींनी शक्तीची भाषा शिकवली आहे, पण आता ते विसरले सगळं ते ज्ञान. आणि मनशक्ती केंद्राने तर फार चुथडाच करून टाकला सगळं स्वामीजींच्या कार्याचा. तर आता काय झालं, मी त्यांना सांगितलं की साहेब हे शक्ती, तर ते म्हणे की तू यज्ञ करायचा वर्षा बंगल्यावर, कारण तिथला मत्सर कमी करायचा आहे आणि ते सायंटिफिक यज्ञ वगैरे सगळं. तर तेव्हा भटजी मिळाला नाही, तर ते पुण्यातले बिल्डर आहेत ना ज्यांच्यावर आता धाड पडली, कृष्णकुमार गोयल, त्यांचे माझे फार चांगले संबंध होते. तर मी त्यांना म्हटलं साहेब मला असं असं पाहिजे. त्यांनी लगेच एक भटजी दिला, तो हिंदी भाषिक होता पण त्याला मराठी यायचं. आम्ही सगळी तयारी वगैरे केली, मग ते यज्ञाची दक्षिणा विक्षिणा त्याला दिली वगैरे वगैरे सगळं झालं <clears throat> झालं सगळं. आणि आम्ही आलो बाहेर, म्हणजे ती पूजा बिजा झाली सगळी, आणि मी त्या पॅसेजमध्ये वर्षा बंगल्याच्या बॅकसाईडच्या पॅसेजमध्ये आलो. राणे माझ्याकडे आले, ते म्हणाले की तुमची दक्षिणेचं काय? तर मला माझी काही दक्षिणा नसते त्याच्यात, मी काय भटजी पुजारी नाही म्हटलं, तर त्याची त्याची दक्षिणा आहे आणि मत्सरघात कमी करायचा आहे, शिवसेनेला बाळासाहेबांना सेवा आहे म्हटलं. आणि राणेसाहेबांना मी वारंवार सांगितलं की राणेसाहेब मी तुम्हाला सेवा द्यायला बांधील नाही, शिवसेनेच्या हितासाठी, बाळासाहेबांच्या हितासाठी स्वामीजींनी मला जे करायला सांगितलं ते मला बांधील आहे मी. बाळासाहेबांनी मला सांगितलं पुढे की उद्धवला सांभाळायचं आहे, म्हणून 25 वर्ष मी उद्धवला सेवा देत गेलो, मी काही बांधील नाही उद्धवला, आणि तो संकल्प माझा पूर्ण झालेला आहे. तर मी उद्धवला पण धुलाई करू शकतो, उद्धवलाही चार गोष्टी सांगू शकतो. आता उद्धव मला घाबरून मातोश्री सोडून गेला हा एक मी वेगळा विषय सांगेन तुम्हाला, त्याचं कारण काय आहे, मातोश्रीवर माझा वाद कशामुळे झाला ते स्मिता ठाकरेंचं ते पण सांगेन. तर मी म्हटलं असं आहे, नाही म्हणजे तुम्ही जे सांगाल ते मी पैसे द्यायला तयार आहे, म्हणजे दान काय तुमच्या ट्रस्टला, शिक्षण क्रांतीला. मी नाही म्हटलं. मग तेव्हा 25 एक लाख रुपये नारायणी द्यायला तयार होते मला. नाही म्हटलं मी त्यांना, यज्ञासाठी फक्त वर्षा बंगल्याच्या. बघा आता किती वेडा माणूस आहे मी.